नमस्कार. थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. मार्केटमध्ये छान अशा हिरव्यागार पालेभाज्या येत आहेत. मी आज करते आहे शेपूची भाजी. नाक नका मुरडू हं, परत परत मागून घ्याल. इथं मी एक शेपूची पेंडी आणली ती आणि ती नीट करून स्वच्छ करून मिठाच्या पाण्यामध्ये धुवून चिरून घेतलेली आहे बारीक. गॅस चालू केलेला आहे. कढई तापत ठेवली आहे. दोन चमचे तेल तापलेलं आहे. मोहरी घातली आहे. मोहरी तडतडते आहे. जिरं घातलं आहे, फुललं आहे छान. हिंग घालते आहे. हळद घालते आहे. पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या, त्या घालते आहे. हिरव्या मिरच्या, बेडगी मिरच्या आणि एक मोठा चिरलेला कांदा असं सगळं मी ह्या फोडणीत घातलेलं आहे आणि फोडणी परतून घेते आहे. लसणीच्या फोडणीचा खमंग वास दरवळतो आहे. मुगाची डाळ भिजून घेतली ती ती घातली आहे. चिरून घेतलेली शेपूची हिरवीगार भाजी घालते आहे आणि भाजी परतून घेते आहे. मुगाच्या डाळीमुळं शेपूचा उग्रपणा कमी होतो आणि भाजी मिळून यायला मदत होते, शिवाय पौष्टिकपणा पण वाढतो. इथं थोडंसं मी दोन चमचे पाणी घातले शिजण्यासाठी आणि भाजी परतून घेते आहे. चवीप्रमाणे मीठ घातले. कांदा लसणीचा मसाला घातला आहे, थोडीशी झणझणीत केलेली आहे आणि भाजी परतून घेते आहे. या भाजीमुळं शुगर नियंत्रणात राहते. शिवाय ह्याच्यामध्ये क्षार, खनिजे आणि फायबर्स मुबलक प्रमाणात असतात. दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातलेले आहे, त्यामुळे भाजी आणखीन मिळून आलेली आहे. ही भाजी विशेषतः बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी याच्यावर जास्त छान लागते. पोळीवर पण खूप सुंदर लागते. अशा रीतीनं पौष्टिक, आरोग्यवर्धक अशी शेपूची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. परत भेटणारच आहोत नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंद घ्या.